एक चॅलेंज घेतले की 30 दिवसात आपले 30 ब्लॉग येतील, डेली लाईफ रुटीन ब्लॉग. जसे की आजची तारीख आहे 10 ऑक्टोबर 2025. तसं बघूया आपण कंटिन्यू ब्लॉग होते का नाही माझ्या 30 दिवसात 30 ब्लॉग, बघूया. चला मग पुढचं आज काहीतरी जाऊ तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. तर आहे मित्रांनो, आता आम्ही चहा बिस्किट खातोय. की बहीण, मी, प्रशांत आहे. तसं माय पण आली आहे. मा माडे हां म्हण, welcome to my channel.
काय रे?
हां म्हण ना, welcome to blog my channel म्हण.
मायनी ओरिजिनल ब्युटी.
ओरिजिनल. तर मित्रांनो, आज सर्व आज घरच्या बाहेर बसलोय, बघू शकतो तुम्ही. हाय मित्रांनो, आज आलाय आवड्या ब्लॉगमध्ये आपला.
आवड्या कवड्या कवड्या.
काय म्हणतो आवड्या? मग आज कुठं गेला होता तो?
मी कामाला गेलो होतो.
कुठं?
मला शाळेत मारा असं नको ते आल्या गोष्टी.
अलग गोष्ट आहे.
शाळा मग कार मारत तुला?
याचं सिक्रेट आहे की हा रोज मार खातो.
शाळेत कार मारलं?
वही कंप्लीट नव्हती.
हा.
वही कंप्लीट नव्हती.
रोज मार खातो हा.
हा.
नाही हो, दररोज.
तुझ्यामुळे तुमले पुरत नाही ना रे, तुले त्या पैसे
दादा बोलायला ना.
तुले त्या
शाळेत जात नाही का तू?
जाय जातो.
हा.
जास.
का बरं?
आणि काम आहे
काम आहे शाळा?
हा.
किती रुपये?
आज काल कपाट खोला नाही.
जाय मग, 200 रुपये 400 रुपये नका आम्ही जाईल.
तुला आज सांगा, आता नाही रे भाऊ. आज मला
बघू शकता मित्रांनो, आवड्या काय करतो आता. आवड्या आता गाडीला पुसत आहे.
गाडी पुसरा काय करू?
गाडी कार पुसरा?
आणि किती खराब झाले, जण लागेल पुसना पुसना कोणी.
हा का?
तर हा गाईज, आपण आता आलो आहे इकडं 12 एकरमध्ये. जमीन 12 एकर नाव दिलं आहे जमिनीला. तर इकडं सर्व एरिया 12 एकरच म्हणतो, आम्ही पण 12 एकरच म्हणतो. इकडं निवांत बसायला आम्ही कंटिन्यू येत राहतो की निवांत वाटतं ना की नाही, हे आलं इकडं बसायला वगैरे तर एकदम निवांत निवांत वाटतं आपल्याला. आणि शांतता जसे नाशिकमध्ये एकदम मध्ये कोंडायला राहतं, सिटीमध्ये पण म्हटल्यावर एकदम कोंडायच्या मागे राहतं, घरी आणि काम दुसरं काही नाही. त्यामुळे ज्या दिवशी आपल्याला सुट्टी राहते त्या दिवशी आपण इकडे एकदम निवांत बसायला येतो. मी आणि प्रशांत, काही आमचे मित्र पण राहतात. आता मित्र तर नाही आले, आम्ही दोनच जण आहे. बाकी मग जाऊ आपण परत गावात. आज तर काही कामाला आम्ही गेलो नाही, आज घरीच होतो, पूर्ण दिवस घरातच होतो. त्यामुळे घरातले थोडेफार व्हिडिओ काढले मी, थोडंफार म्हणजे ब्लॉग घरात पण शूट केला. आणि इकडं पण आता संध्याकाळ झाली, मग इकडं पण फिरायला यायचं म्हटलं. आता इकडं पूर्ण मागं बिल्डिंग झाले. जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा पूर्ण 100 एकर वावर होतं, 100 एकर. आता काहीच नाही, पूर्ण बिल्डिंगा बिल्डिंगा झाल्या. बघू शकता तुम्ही, पूर्ण बिल्डिंग झाले इकडे तिकडे रुंगठा वगैरे. ही तर सर्वात मोठी, ज्या टाईमला या एरियात सर्वात पहिली बिल्डिंग ही आहे मित्रांनो. ते दिसत आहे ना, सर्वात पहिली बिल्डिंग आहे. तर तेव्हा इथं बिल्डिंग वगैरे काहीच नव्हते, फक्त घरं होते, रो हाऊस. आता सर्वात मोठी बिल्डिंग झाली इथं. आणि आता हिच्यातून पण मोठे आहेत, इकडं रुंगठा झाले वगैरे, असं एकदम मोठमोठं बिल्डिंग झाले.